नमस्कार मित्रांनो, आज आपण सितारे किंवा ॲक्ट्रेस यांनी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सर्वात जास्त आयकर भरलेल्यांची यादी पाहणार आहात. त्यामध्ये पहिला येतोय तो शाहरुख खान याने ब्याण्णव कोटी भरले आहेत. त्यानंतर थालापती विजय साऊथ ॲक्ट्रेस यांनी ऐंशी कोटी रुपये आयकर भरलेला आहे यावर्षी. salman Khan हा तिसरा नंबर असून पंच्याहत्तर कोटी यांनी आयकर भरला आहे बॉलिवूड ॲक्ट्रेस याने. त्यानंतर बिग बी अमिताभ बच्चन यांनी एकाहत्तर कोटी आयकर भरला आहे तेवीस चोवीस या वर्षामध्ये Bollywood actress. Cricketer Virat Kohli यांनी देखील सहासष्ट कोटी आयकर भरला आहे यावर्षी. नंतर आहे ते बॉलिवूड ॲक्ट्रेस बेचाळीस कोटी भरणारे सुपरस्टार अजय देवगण यांनी भरलेला आहे. महेंद्रसिंह धोनी महान क्रिकेटर यांनी अडतीस कोटी आयकर भरलेला आहे या तेवीस चोवीस वर्षात. नंतर रणबीर कपूर बॉलिवूड ॲक्ट्रेस यांनी छत्तीस कोटी आयकर भरलेला आहे यावर्षी. नंतर मास्टर ब्लास्टर sachin Tendulkar यांनी तेवीस चोवीस या वर्षात ट्वेंटी एट अड अठ्ठावीस कोटी भरलेला आहे. ऋतिक रोशन यांनी देखील अठ्ठावीस कोटी भरलेला आहे आयकर यावर्षी. मशहूर कॉमेडियन कपिल शर्मा यांनी देखील सव्वीस कोटी विविध टी व्ही शोमधून भरलेला आहे आयकर. भारताचा महान कॅप्टन सौरभ गांगुली यांनी तेवीस कोटी भरलेला आहे आयकर. बॉलिवूड ॲक्ट्रेस करीना कपूर यांनी देखील वीस कोटी आयकर भरलेला आहे तेवीस चोवीसमध्ये. हँडसम चॉकलेट बॉय चौदा कोटी शाहिद कपूर यांनी देखील भरलेला आहे आयकर. नंतर येथील साऊथ ॲक्ट्रेस मोहनलाल यांनी चौदा कोटी भरलेला आहे आयकर. त्यानंतर अल्लू अर्जुन यांनी देखील भरलेला आहे चौदा कोटी, साऊथ ॲक्ट्रेस लोकप्रिय आहेत. त्यानंतर क्रिकेटर हार्दिक पांड्या याने देखील तेरा कोटी भरलेला आहे आयकर. नंतर ॲक्ट्रेस कियारा अडवाणी यांनी देखील भरलेला आहे बारा कोटी आयकर. यानंतर येत आहे ती कॅटरीना कैफ यांनी देखील भरलेला आहे अकरा कोटी तेवीस चोवीस या वर्षात भारत सरकारला आयकर. नंतर येत आहेत ते ॲक्ट्रेस पंकज त्रिपाठी यांनी देखील अकरा कोटी आयकर भरलेला आहे. नंतर Bollywood mister perfection Aamir Khan यांनी दहा कोटी भरलेला आयकर तेवीस चोवीस या वर्षामध्ये. नंतर भारताचा लोकप्रिय युवा क्रिकेटर दहा कोटी तेवीस चोवीस या वर्षात भरलेला आहे ऋषभ पंत याने. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला निश्चित कमेंटमध्ये सांगा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.